नमस्कार मित्रांनो, नूर खान एअरबेसचे रहस्य, भारत, अमेरिका आणि पाकिस्तानच्या तिघाचं गुप्त समीकरण. आज आपण बोलणार आहोत एक अशा ठिकाणाबद्दल जे की जगाच्या नकाशावर फक्त एक एअरबेस दिसतं, पण प्रत्यक्षात ते आहे एक जिओपॉलिटिकल पझल. पाकिस्तानमधील नूर खान एअरबेस. भारताचा हल्ला आणि अमेरिकेची एंट्री. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानात केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये नूर खान एअरबेसलाही लक्ष्य केले गेले. काही महत्त्वाच्या सुविधा उद्ध्वस्त झाल्या. यानंतर लगेचच अमेरिका C-17 Globemaster विमान या एअरबेसवर उतरलं. त्यासोबत अमेरिकन 3 स्टार जनरल्स पाकिस्तानात पोहोचले. अमेरिकेने सांगितलं, ह्युमॅनिटेरियन मदत आहे. पण मग प्रत्येक प्रश्न पडतो, पाकिस्तानात एवढे एअरबेस असताना अमेरिकेने हा गुप्त तळच का निवडला? नूर खान एअरबेसची खरी ओळख. या एअरबेसचा इतिहास दुसऱ्या महायुद्धापासून सुरू होतो. तेव्हा ब्रिटिश सैन्याने येथे पायलट ट्रेनिंग, पॅराशूट जम्प्स आणि युद्धाभ्यास केले. 2012मध्ये याला पाकिस्तानच्या माजी एअरफोर्स प्रमुख नूर खान यांच्या नावावरून ओळख मिळाली आहे. भौगोलिकदृष्ट्या हे ठिकाण खूप महत्त्वाचं आहे. रावलपिंडीजवळ असल्यामुळे पाकिस्तानी सैन्याच्या मुख्यालयाशी जोडलेलं. पाक ऑक्युपाईड काश्मीर, चीन, अफगाणिस्तान आणि मध्य आशिया यांच्याजवळ असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर स्ट्रॅटेजिक. यामुळे अनेक तज्ज्ञ मानतात, हे फक्त एअरबेस नाही तर अमेरिकेचा गुप्त सैनिकी तळ आहे. ट्रम्प प्रशासनाची बदलती भूमिका. 7 मेला ट्रम्प म्हणाले होते, हे माझं प्रकरण नाही. पण भारताने नूर खानवर हल्ला केल्यानंतर 10 मेला ते म्हणाले, मी युद्ध थांबवलं. हा बदल फक्त भारत पाकिस्तानच्या परिस्थितीमुळे झाला का, की अमेरिकेचे गुप्त हितसंबंध नूर खान एअरबेसमध्ये होते, यावर अद्याप प्रश्नचिन्ह कायम आहे. पुढील परिणाम. पाकिस्तानसाठी हे एअरबेस म्हणजे अमेरिकेवर अवलंबून राहण्याचं प्रतीक आहे. अमेरिकेसाठी मध्य आशियावर लक्ष ठेवण्याचे हे एक गुप्त दार आहे. भारतासाठी शत्रूच्या गुप्त ठिकाणावर हल्ला करण्याची क्षमता सिद्ध करण्याची एक संधी होती. निष्कर्ष. नूर खान एअरबेस ही फक्त एकमेव एअरबेस नसून आंतरराष्ट्रीय राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. भारत, पाकिस्तान आणि अमेरिकेच्या समीकरणात या ठिकाणाची भूमिका भविष्यातील घटनांवर मोठा परिणाम करू शकते. तुमच्या मते नूर खान एअरबेसवर खरंच अमेरिकेची गुप्त शस्त्र किंवा तळ आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.